तर आज इथे आपण तांदळाच्या पिठाचा वापर करून हे मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत तांदळाचे वडे कसे बनवायचे हे बघणार आहोत. विशेष म्हणजे हे वडे आपण न थापता आणि न लाटता बनवलेले आहेत, तरी देखील वडा तेलामध्ये घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी पुरीसारखा मस्त टम्म फुगलेला आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्याचा वापर करून हे वडे आपण बनवू शकतो. बनवायला अतिशय सोपे आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता वडे तळल्यानंतर अजिबात तेलकट होत नाही, खायला देखील मस्त चविष्ट लागतात. पटकन रेसिपी सुरू करूयात. आता वड्यांसाठीची पूर्वतयारी म्हणून इथे आपल्याला 4 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या मिक्सरवर फिरून दरदरीत वाटून याचा ठेचा करून घ्यायचा आहे. सोबतच इथे बघा मी 1 कप इतकं पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि या पाण्यामध्येच आपण वड्यांचं पीठ मळून घेणार आहोत. आता काय करायचं, एका भांड्यामध्ये आपल्याला 1 कप इतकं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला 2 चमचे इतकं बेसन पीठ घ्यायचं आहे, 2 चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. आपण पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतो त्याच चमचाने मोजून इथे मी 2 चमचे रवा आणि 2 चमचे बेसन पीठ घेतले. सोबतच यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालायची आहे आणि आपण तयार करून घेतलेला लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मी यामध्ये घालते. यामध्ये 1 चमचा आपल्याला तीळ घालायचे, चवीपुरतं मीठ घालून घेऊ. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकं दही घालायचं आहे. दही घेताना आपल्याला ताजं घ्यायचं आहे, जास्त आंबट दह्याचा वापर करायचा नाही. त्यानंतर यामध्ये भरपूर सारी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, ज्यामुळे आपले वडे खायला खूप छान लागतात. आता हे सगळं साहित्य सुरुवातीला आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून चांगलं एकजीव करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत वड्यांसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं तेच पाणी इथे मी घेतलेलं आहे. हे पीठ मळण्याकरता आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. थोडं थोडं पाणी मी यामध्ये घालत बघा पीठ मळून घेतेय. तर हे बघा लागेल तसं पाणी घालून हे पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे. आपल्याला पीठ खूप जास्त घट्ट मळायचं नाही किंवा अगदीच सैलसर असं मळायचं नाहीये, तर आपली बोटं या पिठामध्ये अगदी सहज रोवली जातील इतपत सैलसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण पीठ मळण्याकरता मला 0.75 कप इतकं पाणी लागलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता पाव कप इतकं पाणी यामध्ये अजून शिल्लक आहे. आता 10 मिनिटासाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर हे बघा 10 मिनिटं मी पीठ भिजू दिलं आणि त्यानंतर पीठ आपलं अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. आता लगेचच आपण याचे वडे बनवायला घेऊयात. तर वडे आपल्याला लाटायचे नाहीयेत किंवा थापायचे सुद्धा नाहीयेत. त्यासाठी काय करायचं, इथे एक प्लास्टिक शीट मी पोळपाटावरती घेतली आहे, त्याला थोडासा तेलाचा हात पुसून घ्यायचा आणि या प्लास्टिक शीटवरती लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. याला हाताने थोडंसं एकसारखं करून घेतलं की त्यानंतर आपल्याला यावरती पुन्हा एक प्लास्टिक शीट ठेवायची आणि इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्लेटच्या मदतीने याला आपल्याला प्रेस करायचं आहे.
तर हे बघा, मस्त असा आपला वडा हा न थापता किंवा न लाटता बनून तयार झालेला आहे. तुम्हाला जर याच्या कडा थोड्याशा जाडसर वाटत असेल तर तुम्ही हाताच्या बोटांनी याला असं पसरवून एकसारखं करून घेऊ शकता. तर बघा, मस्त असा एकसारखा छान आपला वडा इथे बनून तयार झालेला आहे. आता हे वडे करता करताच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी अगोदरच इथे बघा मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हा वडा तेलामध्ये सोडायचा आहे. गॅस आपल्याला मंद ते मध्यम ठेवायचा आहे. गॅस खूप जास्त मोठा करायचा नाही. मंद ते मध्यम गॅसवरती वडा आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. आणि वडा तळत असताना झाऱ्याने बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने यावरती तेल उडवत राहायचं आहे, म्हणजे मग वडा दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तळला जातो आणि वडा फुगायला सुद्धा मदत होते. वडा तळत असताना आपल्याला तो मंद ते मध्यम गॅसवरतीच तळायचा आहे, म्हणजे तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो आणि कच्चा सुद्धा राहत नाही. तर हे बघा, वडा मी दोन्ही बाजूंनी छान असा तांबूस रंगावरती मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घेतलेला आहे. आता याला आपण बाजूला काढून घेऊ. आता आणखीन एक वडा मी तुम्हाला बनवून दाखवते. तर त्यासाठी प्लास्टिक शीटवरती लिंबा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्यावर दुसरी प्लास्टिक शीट ठेवायची आणि याला प्लेटच्या मदतीने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर वडा जर जाडसर वाटत असेल तर याला बघा अशा पद्धतीने बोटाने आपल्याला पसरून एकसारखं करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, कोंबडी वड्याप्रमाणे आपण कोंबडी वड्याला जसं बोटाच्या मदतीने छिद्र पाडून घेतो अगदी तसंच याला सुद्धा करून घ्यायचं आहे, म्हणजे मग कोंबडी वड्याप्रमाणे हा देखील वडा बनून तयार होतो. तर हे बघा, तयार करून घेतलेला हा वडा सुद्धा आपण तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूने अलटपलट करत आपल्याला वडा छान खरपूस तांबूस रंगावरती तळून घ्यायचा आहे. तर आता अशाच पद्धतीने मी शिल्लक राहिलेल्या पिठाचे देखील वडे करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मस्त गरमागरम खुसखुशीत आणि कुरकुरीत तांदळाच्या पिठाचे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत आणि त्याचबरोबर यामध्ये आपण दह्याचा वापर केलेला असल्यामुळे खायला खूप छान लागतात. हे तुम्ही नुसतेच खाऊ शकता किंवा सॉससोबत दहीसोबत खायला सुद्धा मस्त लागतात. एकदा नक्की करून बघा. तर हे वडे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा 3 ते 4 दिवसाच्या प्रवासासाठी सुद्धा तुम्ही याला बनवून नेऊ शकता. खायला अगदी मस्त खमंग आणि चविष्ट लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.